मंडळी, महाराष्ट्रात पालकमंत्री म्हणजे फक्त एक प्रशासकीय जबाबदारी नव्हे, तर ती राजकीय ताकद, जिल्ह्यातला दबदबा आणि पक्षांतर्गत वर्चस्वाचं निदर्शक असते. आणि जेव्हा विषय नाशिक सारख्या राजकीय, धार्मिक आणि आर्थिकदृष्ट्या महत्त्वाच्या जिल्ह्याचा असेल तेव्हा ती नेमणूक एखाद्या निवडणुकीच्या उमेदवारीसारखीच चुरशीची ठरते. गेल्या 6 महिन्यांपासून नाशिक जिल्हा अक्षरशः पालकमंत्र्याविना पोरका वाटतोय. पण आता अचानक Girish Mahajan आंचं नाव पुन्हा एकदा चर्चेच्या केंद्रस्थानी आलंय. भाजपाने आपल्या डावात एक मोठा फास टाकलाय आणि त्यामुळं महाजनांचा मार्ग मोकळा झालाय असं चित्र सध्या उभं राहिलंय. पण हा मार्ग मोकळा होणं इतकं सोपं नव्हतं. यात महायुतीतील अंतर्गत संघर्ष, मंत्रिपदासाठी केलेली आंतरिक लॉबिंग, शिंदे गटाची नाराजी आणि कोकाटे भुसे यांची उठसूट भूमिका यांचा एक अवघड पट आहे. यामागचं सगळं राजकारण आपण आज समजून घेणार आहोत. एका मोठ्या राजकीय पटलावरचा हा लहान वाटणारा पण महत्त्वाचा घडामोडींचा तुकडा. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचंकायमहाराष्ट्र. तर मंडळी, जानेवारी महिन्यात नाशिक जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदावर Girish Mahajan यांची नियुक्ती होणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री DevendraFadnavis यांनी केली. रायगडसाठी अदिती तटकरे आणि नाशिकसाठी महाजन असा निर्णय भाजपनं घेतला. पण जशी ही घोषणा झाली तसं महायुतीतील इतर पक्षांच्या पायाखालची जमीनच सरकली. विशेषतः शिवसेना शिंदे गटानं या निर्णयाला तीव्र विरोध केला. शिंदे गटाचे दोन ताकदवान नेते दादा भुसे आणि माणिकराव कोकाटे नाशिक जिल्ह्यातूनच आलेले, त्यामुळे तेच पालकमंत्री होतील अशी आशा त्यांनी धरली होती. ही अपेक्षा धुळीस मिळाल्यावर सुरू झाला एक अंतर्गत संघर्ष. या विरोधानंतर ही नियुक्ती थांबवण्यात आली. त्यानंतर 6 महिने उलटले, पण नाशिकला कायमस्वरूपी पालकमंत्री मिळालाच नाही. या कालावधीत Girish Mahajan मात्र शांत बसले नाहीत. त्यांनी वेळोवेळी नाशिकला भेटी दिल्या, अधिकाऱ्यांच्या बैठकांना उपस्थित राहिले, विकास कामांवर चर्चा घडवून आणल्या आणि अशा प्रकारे त्यांनी एक अप्रत्यक्ष संदेश दिला की मीच पालकमंत्री आहे. दुसरीकडे दादा भुसे आणि कोकाटे यांची भूमिका वेगवेगळी होती. दादांनी सुरुवातीला दबदबा दाखवला खरा, पण नंतर ते राजकीयदृष्ट्या मध्यम मार्गी भूमिका घेताना दिसले. त्यांना आपली नाराजी दाखवायचीही होती आणि सरकारमध्येही स्थानही टिकवायचं होतं, त्यामुळे त्यांनी पाठीमागे खेच घेतलं. माणिकराव कोकाटे यांची अवस्था यापेक्षा वेगळी नव्हती, पण त्यांचा आपला अतिरेकी आत्मविश्वास मात्र त्यांना महागात पडला. जंगली रमीवरील त्यांचं वादग्रस्त विधान, त्यानंतर निर्माण झालेलं वादळ आणि अखेर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी त्यांचं खातं बदलून टाकणं यामुळे ते पूर्णपणे बाहेर फेकले गेले. या सगळ्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर पालकमंत्री पदासाठी Girish Mahajan यांचं नाव पुन्हा एकदा पुढे येत आहे आणि यामागे फक्त भाजपचं समर्थन नाही, तर एक खंबीर रणनीती आहे. कारण नाशिकमध्ये येत्या काही महिन्यात सिंहस्थ कुंभमेळा होणार आहे.
जो एक धार्मिक, आर्थिक आणि प्रशासनिक दृष्ट्या अत्यंत मोठा इव्हेंट आहे. या कुंभमेळ्याच्या निमित्तानं हजारो कोटींचे प्रकल्प मंजूर झालेत. मलनिसारण योजना, शहर सुधारणा, रस्त्यांची कामं, पर्यटन सुविधा यामध्ये महायुतीतील तिन्ही पक्षांची भूक आहे. हे सगळं नियोजन पाहण्यासाठी आणि अंमलात आणण्यासाठी सरकारला एक ताकदवान, अनुभवी आणि नियंत्रक पालकमंत्री हवाय आणि ही गरज फक्त Girish Mahajan पूर्ण करू शकतात असं भाजपचं ठाम मत आहे. त्यात भर म्हणून नगरविकास विभागाशी संबंधित एक मोठं प्रकरण नुकतंच उजेडात आलंय. वसईचे माजी आयुक्त त्यांच्यावर ईडीच्या कारवायांमुळे एकूण 12 ठिकाणी छापे टाकण्यात आले आहेत आणि यात अनधिकृत मालमत्तांचा स्फोटक प्रकार समोर आलाय. हे प्रकरण सध्या तरी अधिकाऱ्यांपुरतं मर्यादित आहे, पण त्याचे धागेदोरे काही मंत्र्यांपर्यंत पोहोचतील अशी कुजबूज राजकीय वर्तुळात आहे. अशा वेळी भाजपला एक स्वच्छ प्रतिमेचा आणि अनुभवी चेहरा पुढे करायचा आहे आणि Girish Mahajan ही भूमिका अगदी सहज पार पाडू शकतात. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासाठीही ही एक प्रश्न उपस्थित करणारी वेळ आहे, कारण जर त्यांनी पुन्हा या नेमणुकीला विरोध केला तर महायुतीतील अंतर्गत दुही पुन्हा उफाळून येईल. पण जर ते या निर्णयाला संमती देतील तर आपलं नियंत्रण सैल झाल्याची भावना शिंदे गटात निर्माण होईल. एकंदरीतच ही एक फक्त पदाची नेमणूक नाही, तर ती आहे सत्ता, संवाद, नियंत्रण या त्रिसूत्रीचा अजून एक प्रयत्न. सध्या Girish Mahajan यांचा मार्ग तसा मोकळा झाल्यासारखा वाटतोय, पण महाराष्ट्राच्या राजकारणात सत्तेची गंगा कुठल्या बाजूला वाहील हे शेवटच्या क्षणापर्यंत सांगता येत नाही. मुख्यमंत्री काय निर्णय घेणार, शिंदे गट गप्प बसेल का आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा पुढचा डाव काय असेल, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं अजून बाकी आहेत. या सगळ्यात नाशिकला पालकमंत्री मिळणार की पुन्हा याच राजकारणात गोंधळ सुरू होणार? Girish Mahajan योग्य निवड आहेत का की स्थानिक नेतृत्वावरच विश्वास ठेवायला हवा? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा. आणि बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचंकायमहाराष्ट्र.